पंढरपूर नगर परिषद अग्निशमन व आणीबाणी सेवा विभागातर्फे अग्निशमन सेवा सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. अग्निशमन व विमोचन कार्य करताना आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या जवानांच्या स्मृतिस्तंभाला मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांच्या शुभहस्ते व उपमुख्याधिकारी ॲडव्होकेट सुनील वाळुजकर, आरोग्य अधिकारी श्री शरद वाघमारे, अग्निशमन अधिकारी श्री संभाजी कारले यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना अग्निशमन अधिकारी संभाजी कारले यांनी सांगितले की अग्निशमन दिन, फायर सर्व्हिस डे, भारतात दरवर्षी 14 एप्रिल रोजी साजरा केला जातो. या दिवशी अग्निशमन दलातील शूर जवानांनी आपल्या कर्तव्यासाठी दिलेल्या बलिदानाचे स्मरण करून त्यांना आदरांजली अर्पण केली जाते. 14 एप्रिल 1944 रोजी मुंबईच्या व्हिक्टोरिया डॉकमध्ये एक भयानक आग लागली होती. एका जहाजात स्फोट झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर जीवितहानी आणि वित्तहानी झाली. या आगीमध्ये 66 अग्निशमन कर्मचाऱ्यांनी जीव गमावला. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस अग्निशमन दिन म्हणून पाळला जातो. तसेच 14 ते 20 एप्रिल अग्निशमन सेवा सप्ताह पाळला जातो. 14 एप्रिल रोजी अग्निशमनाचे कार्य करीत असताना आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. तसेच अग्निशमन सेवा सप्ताहामध्ये मॉक ड्रिल्स, आग प्रतिबंधक उपायांची माहिती आणि जनजागृती कार्यक्रम आयोजित केले जातात. यावेळी अग्निशमन दलातील जवान यांनी पंढरपूर शहरामधून अग्निशमन वाहनांची रॅली काढण्यात आली. सदर रॅलीला मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांच्या हस्ते झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.